रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ असेल, हे तिन्ही ठिकाणचे लोकसभेचे खासदार हे भारतीय जनता पार्टीचे झाले पाहिजे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरून भाजप आणि शिंदे गटात धुसफूस सुरू आहे. या वादात आता रत्नागिरी येथील भाजपचे माजी आमदार बाळ माने यांनीही रत्नागिरी सिंधुदुर्ग सहित कोकणातील तीनही लोकसभा मतदारसंघ भाजपलाच मिळायला हवेत अशी मोठी घोषणा केली आहे. इतकंच नाही तर रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाच्या बदल्यात आम्ही रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ सोडायला तयार आहोत, असंही मोठं वक्तव्य भाजपचे माजी आमदार आणि रत्नागिरी विधानसभा क्षेत्र प्रमुख बाळ माने यांनी केलंय. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या उपस्थितीत झालेल्या भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी ही मागणी केली आहे. त्यासाठी येत्या 6 महिन्यांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला काही द्यावं लागलं तर देऊ असं सांगत आपल्याला कुठेतरी काहीतरी सत्तेचा लाभ घ्यायला संसदेत जायचं नाही, तर आज जगात आपला देश एक नंबरवर असावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी काम करतायत. त्या हिंदुस्थानच्या संसदेमध्ये विचारानं काम करणारा, संसदेच्या कामकाजाची माहिती असणारे लोक आपल्याला संसदेत पाठवायचे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाकडून भाजपकडून बाळ म्हणजेच सुरेंद्र माने निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांच्या विधानाला महत्त्व प्राप्त झालंय. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार निलेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार, प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, राजन तेली आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळे पुन्हा एकदा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या या जागेवरून महायुतीमधील शिवसेना आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Bureau report, Maharashtra news 24.